काही लोकांच्या पोटात दुखू लागलं आणि त्यांनी सोलापूरला पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की उद्घाटन तर करताय पण विमान येणार कधी? काळजी करू नका, विमानतळही केलाय, विमानही येणार आहे, विमान सेवाही त्या ठिकाणी सुरू होणार आहे. सोलापूरमध्ये मला अतिशय आनंद आहे की सोलापूरच्या नवीन एअरपोर्टचं देखील उद्घाटन होत आहे. खरं म्हणजे माननीय मोदीजींनी या देशाच्या एव्हिएशन सेक्टरमध्ये जे परिवर्तन करून दाखवलं ते अभूतपूर्व अशा प्रकारचं परिवर्तन आहे. आणि सोलापूरच्या त्या एअरपोर्टमध्ये काय काय अडचणी होत्या या खरं म्हणजे दादांनी सांगितल्या. आपल्याला कोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन त्या अडचणी आपण दूर केल्या. सोलापूरकरांना त्यांचं एअरपोर्ट मिळत आहे. आणि भारताचे नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलेलं आहे की नुसतं एअरपोर्ट नाही तर लवकरच सोलापूरला विमान सेवा देखील सुरू होणार आहे. ती विमान सेवा सुरू करण्याची व्यवस्था देखील झालेली आहे. कारण काल जसं उद्घाटनाचं या ठिकाणी घोषणा झाली तसे काही लोकांच्या पोटात दुखू लागलं आणि त्यांनी सोलापूरला पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की उद्घाटन तर करताय पण विमान येणार कधी? काळजी करू नका, विमानतळही केलाय, विमानही येणार आहे, विमान सेवाही त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि सोलापूरची कनेक्टिव्हिटी हळूहळू संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी करण्याचं काम हे आपण करतोय.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.